नमस्कार, नर्मदे हर. आपण आता बघतोय की आपली धावडीपाडा आश्रमासाठी, परिक्रमावासींसाठी आणि ग्रामस्थांसाठी बांधलेली विहीर पाण्याने कशी दुथडी भरून वाहते आपण बघू शकताय. आणि हे आहे धावडी नदी, धावडी खुद्रू. मला तुम्हाला आज एक गोष्ट दाखवायची आहे, त्याच्याकरता मी हा व्हिडिओ खास बनवतोय. तत्पूर्वी आपण बांधलेल्या एका बांधातलं पाणी बघूया. हे बघा, हा एक बंधारा आपण घेतला आहे, गरम पाण्याचा आहे हा. चला तुम्हाला एक गंमत दाखवतो. ही आपली धावडी नदी, तिचं आपण खोलीकरण केलं होतं. आपले वृक्षारोपण या क्षेत्रातले माझे गुरु रघुनाथ ढोले गुरुजी यांनी मला सांगितलं होतं की कुठलीही परिसंस्था जी असते, कुठलंही जंगल असतं, त्या जंगलामध्ये एक पितृवृक्ष असतो, म्हणजे एक मोठा वृक्ष असतो की ज्याचं या सगळ्या वृक्षांचं आपापसामध्ये मुळांद्वारे समन्वय असतो. म्हणजे मुळाचं पाणी मुळाद्वारे ते एकमेकांशी संपर्क साधून असतात. आणि गमतीचा भाग असा आहे की प्रत्येक भागातला एक पितृवृक्ष जो असतो त्या पितृवृक्षांना आदेश दिला की बाकीचे वृक्ष पाळतात, अशी एक मान्यता आहे. तसा या भागातला एक पितृवृक्ष होता जो मी शोधून काढला होता, आणि तो वृक्ष होता एक मोहाचं झाड, जे शोधला गारद्या पावरा यांच्या वडिलांनी, म्हणजे गारद्या पावरा यांनी लावलं होतं. झाड अतिशय हिरवंगार आणि अतिशय मोठं आणि संपन्न झाड होतं. ढोले गुरुजींना पण मी ते झाड दाखवलं होतं आणि त्यांना आवडलं होतं आणि त्यांनी मला सांगितलं होतं की हाच या भागातला पितृवृक्ष आहे. परंतु झालं असं मध्यंतरी अचानक त्या झाडाला काय वाटलं कोणास ठाऊक, हे बघा, ते झाड मरायला सुरुवात झाली. म्हणजे ते मेलंच, पूर्णपणे वटलं ते झाड, संपूर्णपणे मेलं. आणि आम्हाला एवढं अतोनात दुःख झालं, कारण हे झाड जे आहे हा इथला पितृवृक्ष होता आणि तोच जर मेला तर मग बाकीच्या झाडांनी करायचं काय? आणि तसंच व्हायला लागलं. हे झाड मेल्यावर हळूहळू बाकीच्या झाडांनी पण रंग टाकायला सुरुवात केली. या मोहाच्या झाडाला एक प्रकारचा चीक येतो पांढरा मरण्यापूर्वी, तो चीक या झाडाला येऊ लागला आणि आमच्या लक्षात आलं की हे झाड मरणार. त्याची चव, वास अगदी च्युइंगमसारखा असतो. तेवढंच काय, या झाडाला अशा उभ्या चिरा पडायला लागल्या. या झाडाचे उभे दोन भाग झाले आणि बघा असा चीक येऊन हे झाड मेलं असं यांनी जाहीर केलं. मला मात्र हे मनाला पटत नव्हतं, त्यामुळे मी रोज येऊन या झाडाला मिठी मारायचो आणि संवाद साधायचो की बाबा रे तू जाऊ नकोस, तू असं अचानक मरू नकोस.
ही त्याची बाजू मेलेली होती, पण परवा अचानक एक चमत्कार झाला आणि बघा या झाडाला पालवी फुटायला सुरुवात झाली. हे बघा, या झाडाला फुटलेली पालवी दिसते. हे झाड पुन्हा एकदा जिवंत आले. या झाडाला हात जोडून मी एकच विनंती केली होती की बाबा रे तू जाऊ नकोस, वृक्ष संवर्धनासाठी इथं आम्ही प्रयत्न करतोय, तुला पाणी मिळावं म्हणून आम्ही इथं विहीर केलेली आहे, तुला भविष्यामध्ये कधी पाणी कमी पडणार नाही, तर कृपा करून तू जाऊ नकोस. आणि बघा हे झाड आता पुन्हा एकदा जिवंत आलंय. लांब न बघितलं तर याच्या वरती आलेली पालवी आपल्याला दिसते. आता इथून ती दिसणार नाही, अजूनही ते थोडंसं धक्का खाल्लेला अवस्थेत ते झाड, परंतु त्याला आता पालवी आलेली आणि हे झाड पुन्हा एकदा जिवंत झालेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की अवतार आपण जर प्रयत्न केले, आमचा बंधू त्यांनी काल स्वतः खूप झाडं लावलीत बरं का बंधूंनी. नर्मदे का
नर्मदे हर.
चल. तर ग्रामस्थांना हाताशी धरून स्थानिकांच्या मदतीने जर वनसंवर्धनाचे छोटे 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 उपक्रम जर आपण केले तर त्याच्यामध्ये हमखास यश येतं, नेहमी लक्षात ठेवावं. आपण या भागामध्ये केलेलं जे वनीकरण आहे त्याच्यासाठी आता भरपूर पाणी उपलब्ध होणार आहे या विहिरीच्या माध्यमातून. आपण लवकरच त्यासाठी लागणारी मोटर जी आहे ती आणायला मी उद्याच चाललो आहे नंदुरबारला नंदुरबारला. आणि हे बघा असा चांगला खोल डोह इथं तयार झाला आहे पाण्याचा. इथं बऱ्यापैकी पाणी साठणार आहे. विहिरीमध्ये साठलेलं पाणी तर आपण बघितलंच, पण मला ही गंमत सांगायची होती मातृवृक्षाची, पितृवृक्षाची, की गेलेलं झाड होतं ते आणि त्याला झाडांना संवेदना असतात, झाडांना जाणीव असतात, हे आपल्याला बोसांनी सिद्ध करून दाखवलं. त्याप्रमाणे मी जेव्हा त्या झाडाशी बोललो आणि सांगितलं की बाबा रे तू जाऊ नकोस, जाऊ नकोस, रोज हे करायचं. मला इथले काही लोक हसायचे, ते म्हणायचे की <clears throat> झाडाशी काय बोलतोय बाबा ते, पण मला खात्री होती की ते ऐकते आणि तो नसेल ऐकत तरी मैया ऐकते. मैयाने ऐकलं, ते झाड परत एकदा त्याला पालवी फुटलेली आहे. परत एकदा तो मोहाचा वृक्ष जो काही पिढ्या जुना आहे परत एकदा तो उगवणार, मोहाची फुलं देणार आणि पृथ्वी सुजलाम सुफलाम करणार, यात शंकाच नाही वाटत. नर्मदे हर, नर्मदे हर.